शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांकरता शिवसेना उभाटा पक्षाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन आज हिंगोली जिल्ह्यातील जवळा बाजार इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी शिवसेना जिल्हा प्रमुख संदेश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली व शिवसेना तालुका प्रमुख माऊली झटे यांच्या नेतृत्वाखाली भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आले या आंदोलनात निवेदनाद्वारे मागण्या करण्यात आल्या शेतकऱ्यांचा अपमान करणाऱ्या बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांची माफी मागितली पाहिजे पीक कर्ज माफ करावे शेतकऱ्यांना तास वीज उपलब्ध उपलब्ध करून करून द्यावी शेतकऱ्यांना तात्काळ देण्यात यावे इत्यादी प्रमुख मागण्या पूर्ण करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन केले या प्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख माऊली झटे शेतकरी सेनेचे तालुका प्रमुख नवनाथ कुर्रे सह शिवसेना उद्घाटन साहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते या आंदोलनाला सहभागी झाले होते आज त्या ठिकाणी शेतकरी आंदोलनासाठी उपस्थित हे आंदोलन या ठिकाणी आहे खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला रस्त्यावर येण्याची वेळ नायक शासनानं आणली कर्जमाफीचा विषय असा रामपूर बबनराव हो, लोणीकर जे आरवाचे भाषेत बोलला शेतकऱ्याला त्याच्या संदर्भात निषेध म्हणून त्या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे मागच्या वेळेस आमच्या माऊलीनं राज्यभर ट्रॅक्टर मोर्चा होता औंढ्यामध्ये ट्रॅक्टर मोर्चा काढला खास करून मला वाटते त्या ठिकाणी चोराईनेच गुन्हा दाखल केला महसूल कर्मचाऱ्याला खरंतर महसूल कर्मचाऱ्याची संघटना त्या ठिकाणी राज जिल्ह्यावर आंदोलन केलं काही मोजके का, अधिकारी हाताशी धरून